अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आज आपण Brahmagiri पर्वताला जी Shravan महिन्यामध्ये प्रदक्षिणा घातली जाते त्या प्रदक्षिणेविषयी जाणून घेणार आहोत. आमचे स्नेही प्रदीप पवार यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी ही Brahmagiri ची प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे. तर आपण ह्या प्रदक्षिणेचे काही त्यांनी काढलेले फोटोज आणि व्हिडिओज मी आपल्याला आता ह्या ठिकाणी अपलोड करणार आहे. तत्पूर्वी आपण आमच्याकडे जी माहिती आलेली आहे, Brahmagiri पर्वताला जी प्रदक्षिणा घातली जाते त्या प्रदक्षिणेविषयी महात्म्य आता आपण ह्या व्हिडिओमधनं थोडक्यात जाणून घेणार आहोत. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी Trimbakeshwar येथे भरणारा अलौकिक धार्मिक सोहळा म्हणजे Brahmagiri ची प्रदक्षिणा. सद्योजात, वामदेव, अघोर, इयान, तत्पुरुष असे नामाभिधान करणाऱ्या पंचमुखी परमेश्वरालाच म्हणजेच Trimbakeshwar ला प्रदक्षिणा घालण्यासाठी लाखो भक्त श्रावणातल्या सोमवारी इथं येत असतात. असं असं सांगितलं जातं की तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत आपल्या मुलांना संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांना घेऊन आणि त्यांची माता ह्या सगळ्यांना घेऊन Trimbakeshwar आच्या दर्शनासाठी आले होते. ह्या सगळ्यांनी ह्या Brahmagiri ची प्रदक्षिणा केल्याचा उल्लेख इतिहासामध्ये आढळतो. असं सांगितलं जातं की कुशावर्तापासून अखंड शिवनामाचा जयघोष करत अनवाणी निसर्गाला त्रास न देता ही प्रदक्षिणा केली जाते. Brahmagiri, Brahmagiri हरिहरगिरी आणि Brahmagiri हरिहरगिरी अंजनेरी असे प्रदक्षिणेचे तीन प्रकार या ठिकाणी आहेत आणि त्यांचं अंतर अनुक्रमे वीस, तीस आणि चाळीस किलोमीटर आहे. याचा उल्लेख आपल्याला Trimbakeshwar राज निवृत्ती विजय या दुर्मिळ ग्रंथामध्ये आपल्याला हा उल्लेख बघायला मिळतो. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना असं संत नामदेव महाराजांनी Brahmagiri प्रदक्षिणेविषयी सांगितलेलं आहे. Trimbakeshwar शहरातील कुशावर्त तीर्थ या ठिकाणापासून याची सुरुवात केली जाते. अनेक भाविक ही प्रदक्षिणा अनवाणी करतात आणि तसं बघितलं ना तर म्हणजे श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी ज्ञानदेवांनी आपल्या कुटुंबासह म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या कुटुंबानेही तिसऱ्या सोमवारी प्रदक्षिणा केली म्हणून तिसऱ्या सोमवारी लाखो भाविक त्या ठिकाणी जमतात. पण आपल्याला जर का तिसऱ्या सोमवारी शक्य नसेल तर आपण ह्या श्रावणातल्या कुठल्याही दिवशी ही प्रदक्षिणा पूर्ण केली तरी चालते. या प्रदक्षिणेला धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या फार महत्व आहे. अंदाजे चाळीस किलोमीटर अंतर आहे. आता आमचे जे स्नेही आहेत त्यांनी हे अंतर कापलं तर त्यांच्यासोबत एक मुलगा होता, तो ते सगळं मोजत होता, तर त्यांना साधारणपणे ते छत्तीस किलोमीटर ते भरले होते. ही सगळी प्रदक्षिणा अनवाणी बरेच जण करतात, पण असं काही नाही की आपण अनवाणीच करायला हवं. प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. ही प्रदक्षिणा श्रावणी सोमवारच्या आदल्या रात्रीपासून म्हणजे रविवारी किंवा सोमवारी पहाटेपासून सुरू करतात. Trimbakeshwar शहरातील प्रसिद्ध कुशावर्त तीर्थ येथून Brahmagiri फेरी सुरू होते.
Shravan सुरू होताच सनातन धार्मिक पूजा उत्सवांना खरं तर सुरुवात होते. श्रावणात सर्वत्र एकच जप असतो, तो म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. शिवाचा आवडता असा Shravan महिना. श्रावणात हिंदुस्थानामधील ज्योतिर्लिंग धार्मिक स्थळी मोठ्या प्रमाणात श्रद्धाळू भाविकांची या ठिकाणी गर्दी असते आणि दर्शन उपासना सगळेजण करतात. ह्या बारा ज्योतिर्लिंगामधील एक ज्योतिर्लिंग म्हणजे Trimbakeshwar ज्योतिर्लिंग. या मंदिरामध्ये अनेक भक्त श्रावणामध्ये दर्शनाला येतात आणि अनेक जन्म त्यावेळेला ह्या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा सुद्धा पूर्ण करतात. पुराण काळापासून पुण्यप्राप्तीसाठी आणि पापक्षालनासाठी ही प्रदक्षिणा सुरू झाली आहे. बालक, युवक, प्रौढ, वयस्कर, भाविक ही प्रदक्षिणा पूर्ण करतात. श्री महादेवाचा नामस्मरण जप करत ही प्रदक्षिणा करण्याची प्रथा आहे. एकेकाळी पर्वतावर गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पातकापासून मुक्तता मिळावी यासाठी त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या करून महादेवांना प्रसन्न करून घेतलं. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव येथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंगामध्ये विराजमान झाले आहेत. तेव्हापासून या स्थानास Trimbakeshwar म्हणून ओळखलं जाऊ लागलं. Trimbakeshwar ज्योतिर्लिंग मंदिर हे हेमाडपंथी शैलीचं आहे आणि इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे पंच्याऐंशी मध्ये श्रीयुत नानासाहेब पेशवे यांनी मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम पूर्ण केलेलं आहे. नारायण नागबळी, काळसर्पयोग शांती पूजा, त्रिपिंडी श्राद्ध, कुंभविवाह, रुद्राभिषेक आणि महामृत्युंजय मंत्र जप येथे मोठ्या प्रमाणात केला जातो. ब्रह्मगिरीची जी प्रदक्षिणा आहे, संत निवृत्तीनाथ महाराजांना याच Brahmagiri प्रदक्षिणेदरम्यान योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह लाभला होता आणि भागवत धर्माची स्थापना झाली होती. अशा पुराण काळापासून ब्रह्मगिरीची प्रदक्षिणेचं महात्म्य आहे आणि पुण्यप्राप्तीसाठी, पापक्षालनासाठी ही प्रदक्षिणा केली जाते. पहाटे उठून कुशावर्त तीर्थावर स्नान करून Trimbakeshwar आचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा आरंभ करावी. प्रयाग तीर्थ, सरस्वती तीर्थ, नागा तीर्थ, रामतीर्थ, वैतरणा बाणगंगा, निर्मल तीर्थ, बाणगंगा, धवलगंगा, पद्मतीर्थ, नरसिंह तीर्थ, बिल्वतीर्थ या ठिकाणी ही सर्व तीर्थ आहेत. पण आता काही काही दर्शनासाठी आपल्याला दिसतात, ही सगळी तीर्थ आपल्याला काही दिसत नाहीत. Brahmagiri हा पर्वत शिवस्वरूप असून Brahmagiri पर्वत स्वयंभू पंचमुखी शिवलिंगी आहे. आधी हा पर्वत शिवगिरी या नावानं ओळखला जायचा. ब्रह्मदेवांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन महादेवानं ब्रह्मदेवास असे वरदान दिले की तुमचं नाव धारण करूनच मी ह्या पर्वतावर वास्तव्य करेन. तेव्हापासून ह्या पर्वताचे नाव Brahmagiri पर्वत असे पडले. या पर्वताला एकूण पाच शिखरे असून त्यांना शिवाचे पंचमुख म्हटले जाते. अशी ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आणि तिचं हे महात्म्य आपल्या पुण्यप्राप्तीसाठी. आणि असं म्हटलं जातं की कायिक, वाचिक आणि मानसिक तीन प्रकारची तप गीतेमध्ये सांगितलेले आहेत.
त्यातलं जे कायिक तप आहे ते तप ज्या वेळेला आपण अशी प्रदक्षिणा करतो, तीर्थयात्रा करतो, त्यावेळेला आपल्याकडनं हे तप घडत असतं. तेव्हा या Shravan महिन्यामध्ये या Brahmagiri च्या प्रदक्षिणेला अनन्यसाधारण महत्व आहे. तिसऱ्या सोमवारी प्रचंड म्हणजे लाखो भाविक त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने ही प्रदक्षिणा पूर्ण करतात. आपल्याला जर तिसऱ्या सोमवारी शक्य नसेल तर आपण रविवारी किंवा सोम या श्रावणातल्या कुठल्याही वारी आपण ही प्रदक्षिणा करू शकता. जर आपण ही प्रदक्षिणा केली असेल तर आपण आम्हाला कमेंटमध्ये जरूर आम्हाला त्या ठिकाणी सांगावं की आपण ही प्रदक्षिणा केलेली आहे. आपला एखादा अनुभव किंवा यापैकी अजून जर आपल्याकडे काही माहिती असेल, काही फोटोज असतील तर तुम्ही जरूर जरूर आमच्या देवमाझाला कळवा आणि कमेंटमध्ये तसं लिहा. जय शंकर. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.